आणि आता महत्त्वाच्या सगळ्याच घडामोडींचा घेणार आहोत महाफास्ट आढावा. अनिल परब यांचं वांद्र्यातील कार्यालय अनधिकृत असून 2 ऑक्टोबरला परब यांचं कार्यालय तोडण्यात येणार अशी माहिती किरीट सोमय्या यांनी दिली आहे. उत्तर प्रदेशच्या निवडणूक लढवण्याच्या मुद्द्यावर शिवसेनेच्या निर्णयावर किरीट सोमय्या यांनी टीका केली आहे. शिवसेनेला स्वतःची इज्जत घालवायची असते, त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा, डिपॉझिट घालवा असं सोमय्या म्हणाले. गोव्यात आम्ही निवडणूक लढवतोय, उत्तर प्रदेशात सुद्धा लढणार असल्याचं संजय राऊत यांनी सांगितलं. शिवसेना गोव्यात 20 जागा लढवणार असल्याची माहितीही त्यांनी दिली आहे. उत्तर प्रदेशमध्ये योगी सरकारला शिवसेना टक्कर देणार आहे. उत्तर प्रदेश विधानसभा निवडणुकीसाठी 80 ते 90 जागा शिवसेना लढवणार आहे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे 17 सप्टेंबरला औरंगाबादच्या दौऱ्यावर जाणार आहेत. जिल्हा परिषदेच्या नवीन इमारतीच्या बांधकामाचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. शिवसेना खासदार विनायक राऊत थोड्याच वेळात सिंधुदुर्गमधील चिपी विमानतळाला भेट देणार आहेत. यावेळी पालकमंत्री उदय सामंत आणि आमदार दीपक केसरकर हे देखील उपस्थित असणार आहेत. 9 ऑक्टोबरला सिंधुदुर्गातील चिपी विमानतळाचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार अशी माहिती मंत्री उदय सामंत यांनी ट्विटरद्वारे दिली आहे. उद्धव ठाकरे यांनी भर चौकात थोबाडीत मारली तरी आम्ही सत्ता सोडणार नाही अशा शब्दात सरकारमधील एका वरिष्ठ मंत्र्यानं आपल्याकडे भावना व्यक्त केल्याचा दावा चंद्रकांत पाटील यांनी केलाय. कुणी कुणाच्या थोबाडीत मारत नसतं, चंद्रकांत पाटील यांना अफवा पसरवण्यात आनंद मिळतो अशी टीका संजय राऊत यांनी केली आहे. पूरग्रस्त आढावा बैठकीत छगन भुजबळ आणि शिवसेना आमदार सुहास कांदे यांच्यात आपत्कालीन निधीच्या मुद्द्यावरून शाब्दिक चकमक झाली. शिवसेना आमदार सुहास कांदे हे नवीन आहेत, मंत्र्यांना अधिकार नसतात हे त्यांना माहीत नसावं असा टोला छगन भुजबळ यांनी लगावला. भाजप नेते किरीट सोमय्या यांनी सोमवारी नवा घोटाळा समोर आणणार असल्याचं म्हटलंय. शिवसेनेचा एक आणि राष्ट्रवादीचा एक मंत्री सोमय्या यांच्या रडारवर आहेत.
मी आल्यापासून महाराष्ट्रात पूर येतो असं जर जयंत पाटील यांना वाटत असेल तर मी लवकर निघून जातो असं सूचक वक्तव्य राज्यपालांनी केलंय. जलसंपदा मंत्री जयंत पाटील यांनी राज्यपालांना टोला लगावलाय. बऱ्याच दिवसांपासून राज्यपालांकडे 12 आमदारांची यादी आहे. राज्यपाल लवकर ती पूर्ण करतील असा टोला लगावला. ओबीसी आरक्षणावरून भाजपा आक्रमक झाली आहे. 3 महिन्यात आरक्षण द्या अन्यथा परिणाम भोगा असा इशाराच भाजपकडून चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलाय. स्वतःच्या दिशाहीन धोरणासाठी ओबीसींचा बळी देऊ नका, इम्पेरिकल डेटा गोळा करा आणि अध्यादेश काढा, अन्यथा ओबीसी समाज तुम्हाला तुमची जागा दाखवून देईल असा इशारा सुप्रीम कोर्टाच्या निकालावर गोपीचंद पडळकर यांनी राज्य सरकारला दिलाय. दुग्धोत्पादनासाठी नितीन गडकरी यांनी पशुमत्स्य विद्यापीठाच्या शास्त्रज्ञांना वॉर्निंग दिली आहे. 3 वर्षात विदर्भात दुग्धोत्पादन दुप्पट करून दाखवा, टार्गेट पूर्ण केलं तर फुलांची माळ, अन्यथा स्वेच्छानिवृत्ती दिली जाईल अशी वॉर्निंगच नितीन गडकरींनी दिली आहे. जत तालुक्यातील 65 गावांना लवकरात लवकर पाणी देण्यासाठी प्रयत्न करणार असं आश्वासन जलसंपदा मंत्री जयंत पाटील यांनी दिलंय. लावणी सम्राज्ञी सुरेखा पुणेकर राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत. 16 सप्टेंबरला अजित पवार यांच्या उपस्थितीत त्यांचा पक्षप्रवेश होणार आहे. रुपानी यांच्या राजीनाम्यानंतर आता गुजरातमध्ये नवा मुख्यमंत्री कोण होणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. अनेक अंदाज बांधले जात आहेत आणि याच शर्यतीत मनसुख मांडवीय, CR Patil, Nitin Patel, Purushottam Rupala आणि प्रफुल्ल खोडभाई पटेल यांच्या नावांची चर्चा आहे. पुण्यात 2 कोटींच्या फसवणूक प्रकरणी पुण्यातील उद्योजक गौतम पाषाणकर सह तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. दीप पुरोहित आणि रिनल पाषाणकर यांच्यावर शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. चंद्रपुरात एका वृद्धेचा आणि तिच्या मुलीचा भोकबळी गेलाय. या मायलेकी गेल्या काही दिवसांपासून आजारी देखील होत्या. या प्रकरणी पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. हवामान विभागानं मध्य महाराष्ट्र, कोकण आणि मराठवाड्याला पुढील 3 दिवस येलो अलर्ट दिलाय. तसंच 13 आणि 14 तारखेला कोकण, गोवा आणि मध्य महाराष्ट्रात अतिवृष्टीचा इशारा दिलाय. मुंबईसह ठाण्यात पुढील 4 दिवस पावसाचा जोर राहणार असल्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय.
ठाण्यातील राबोडी परिसरातील खत्री अपार्टमेंटमध्ये स्लॅब कोसळून दुर्दैवी घटना घडली आहे. यात दोघांचा मृत्यू झालाय, तर इमारत रिकामी करून नागरिकांचं इतरत्र स्थलांतर करण्यात आलंय. साकीनाका बलात्कार घटनेनंतर राष्ट्रीय महिला आयोगाचं पथक मुंबईत दाखल झालंय. चंद्रमुखी देवी साकीनाका परिसरात राष्ट्रीय महिला आयोगातर्फे पाहणी त्यांनी केलेली आहे आणि आता पोलीस स्थानकात त्या दाखल झाल्यात. टाटा रुग्णालयाच्या रक्तपेढीतील रक्तसाठा कमी असल्याची धक्कादायक बाब समोर आली. रक्तसाठा कमी झाल्यानं टाटा मेमोरियलनं नागरिकांना रक्तदान करण्याचं आवाहन केलंय. मुंबईत सील केलेल्या इमारतींमधील रहिवाशांची कोरोना चाचणी करण्यात येणार आहे. महापालिकेनं इमारतींमधील नागरिकांना कोरोना चाचणी करण्याचं आवाहन केलंय. अमरावतीत कोरोना काळात कुटुंबातील कर्ता व्यक्ती गमावलेल्या महिलांना आर्थिक मदत करण्यात आली. पालकमंत्री यशोमती ठाकूर यांच्या हस्ते मदतीचा धनादेश देण्यात आलाय. रत्नागिरीतील गुहागर तालुक्यात गणेशोत्सवासाठी दाखल झालेले 12 चाकरमानी कोरोना पॉझिटिव्ह आलेत. त्यामुळे जे चाकरमानी कोकणात कोरोना चाचणी न करता पोहोचलेत त्यांची आरोग्य पथकाकडून तपासणी सुरू करण्यात आली आहे. रत्नागिरी जिल्ह्यात गणेशोत्सवासाठी एकूण 1,00,716 चाकरमानी दाखल झाले. गणेशोत्सवासाठी दरवर्षी लाखोंच्या संख्येनं चाकरमानी कोकणात दाखल होतात. दुसरा डोस घेतलेल्या लोकांना कोरोनामुळे मृत्यू होण्याचा धोका 97% कमी असतो, अशी माहिती आरोग्य मंत्रालयानं दिली आहे. राज्यात सर्वाधिक लसीकरण झालेल्या जिल्ह्यात पुणे जिल्हा अव्वल ठरलाय. आतापर्यंत पुण्यात तब्बल 90 लाख लोकांचं लसीकरण पार पडलंय. सोलापुरात गेल्या 24 तासात कोरोनाचा एकही रुग्ण आढळला नसल्यानं सोलापूरकरांना दिलासा मिळालाय. तर शहरात फक्त 28 सक्रिय कोरोना रुग्ण आहेत. बोरिवलीतल्या गोराई इथे अथर्व फाउंडेशन आणि जसलोक हॉस्पिटलच्या वतीनं 2000 महिलांसाठी विशेष लसीकरण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. कोकणात आज उत्साहात गौरींचं आगमन होतंय. काही गावांमध्ये पारंपरिक गाणी म्हणत गौराईचा मुखवटा आणला जातोय, तर दुसरीकडे पाणवठ्यावरून खडे वेचून ती गौरी म्हणून नेण्याची परंपरा आहे. गौरींच्या आगमनानिमित्त नांदेडच्या बाजारपेठांमध्ये महिलांनी एकच गर्दी केली. तसंच गौराईच्या स्वागतासाठी महिला पंचपक्वान्न बनवण्यातही व्यस्त असल्याचं चित्र आहे.
नागपूरसह संपूर्ण विदर्भात आज महालक्ष्मी म्हणजेच गौरी पूजनाचा उत्साह दिसून येतोय. यवतमाळ जिल्ह्यातील वणीमध्ये शिरभाते परिवारानं झोपाळ्यावर झुलत असलेल्या महालक्ष्मीचं सुंदर रूप साकारलंय. वांद्र्यातील शासकीय वसाहतीत गव्हर्नमेंट क्वार्टर्स रेसिडेंट्स असोसिएशननं सार्वजनिक गणेशोत्सवाचं आयोजन केलंय. यावेळी बाप्पाचा मंडप रंगीबेरंगी. घाटकोपरमध्ये राहणाऱ्या राहुल वारिया यांनी गणेशोत्सवानिमित्त लोकलचा देखावा तयार केलाय. लोकल ट्रेनमध्ये गणपती बाप्पा विराजमान झालेत असा हा देखावा आहे. संगमेश्वरच्या दाभोळे येथील मरीन इंजिनियर सुमित चिंगळेनं यंदा जहाजावरच गणेश मूर्तीची स्थापना केली आहे. गणेशोत्सवासाठी गावाला जाता येत नसल्यानं मित्रांच्या साथीनं जहाजावरच गणपतीची भक्तिभावे स्थापना केली आहे. भंडारा जिल्ह्यातील मोहगाव देवी या गावात सार्वजनिक गणेशोत्सव मंडळानं कोविड रुग्णालयाचा देखावा साकारलाय. यातून कोरोनाविषयक जनजागृती करण्यात आली आहे. पालघरमधील सफाळ्यामध्ये एका 11 वर्षाच्या चिमुकलीनं खोल तलावाच्या पाण्यात जाऊन बाप्पाचं विसर्जन केलं. रुनिता पाटील असं या मुलीचं नाव आहे. तिच्या या कामगिरीनंतर तिच्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय. सोलापूरमधील बार्शी तालुक्यातल्या जामगावात श्री गणेशाची प्रतिमा साकारण्यात आली आहे. पडीक जमिनीवर 15 बाय 30 फुटांवर ही रांगोळी साकारण्यात आली. हिरवाईनं नटलेला बाप्पा सध्या सर्वांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरतोय. अकोला शहरातल्या जठारपेठ परिसरातल्या परदेशी कुटुंबियांनी यंदा कडुलिंबाच्या झाडालाच श्रींचं रूप दिलंय. बाप्पाची मूर्ती सोबत तयार करण्यात आलेला देखावाही पर्यावरणपूरक आहे.